नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मित्रांनो आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये सामाजिक कला क्रीडा विज्ञान तंत्रज्ञान समाजकारण राजकारण चित्रकला साहित्य नाटक या सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी स्वतःचा असा ठसा उमटवला आहे अशा व्यक्तींची माहिती घेत असतो त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा जीवनप्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो चला तर मग आज आपण सजीवसृष्टीच्या वर्गीकरणाचा प्रणेता काल लीनियस यांच्याविषयीची माहिती घेऊया काल लीनियस सजीवसृष्टीच्या वर्गीकरणाचा प्रणेता म्हणून त्याला ओळखलं जातं त्याने बागेतील सर्व झाडांचं वर्गीकरण तर केलंच पण त्याबरोबरच आपली पद्धत घासून पुसून घेतली काल लिनियस हा एक स्वीडिश वनस्पतिशास्त्रज्ञ प्राणीशास्त्रज्ञ व जीवशास्त्रज्ञ होता लिनियस याला आधुनिक वर्गीकरणाचे जनक म्हणून देखील ओळखलं जातं आणि आधुनिक पर्यावरणशास्त्रातील प्रणेतेही म्हणून त्यांची ओळख आहे काल लिनियस यांचा जन्म दक्षिण स्वीडनमधील ग्रामीण भागातील स्मॉलनमध्ये तेवीस मे सतराशे सात रोजी झाला त्यांच्या पूर्वजांनी स्कॅनेडिव्हियन देशांमध्ये प्रचलित देशभक्तीची प्रणाली वापरण्यापूर्वी कायमचे अण्णाव स्वीकारलेले त्यांचे पूर्वज प्रथम होते त्यांच्या वडिलांनी त्यांचे अण्णाव लिनियस हे आपल्या कुटुंबातील शेतातील एका विशाल लिंडेन झाडाच्या लॅटिन नावावर आधारित म्हणून ठेवले होते त्यांनी वक्सजू या शहरातून प्रारंभिक शिक्षण घेतले कार्ल लिनियस यांच्या वडिलांनी त्यांना निक्टनम लंडन विद्यापीठात पाठवले या ठिकाणी त्यांनी दुर्लक्षित जीवशास्त्र बागांचा अभ्यास केला आणि त्यामध्ये सुधारणा केली दहा ऑगस्ट सतराशे पस्तीसमध्ये एक तरुण हार्लेम या डच शहराजवळची जॉर्ज क्लिफर्ड यांची बाग बघायला आला होता बागेत असंख्य कॅक्टस ऑर्किड पॅशन फ्लॉवर केळी आणि इतरही अनेक झाडं फुललेली होती त्या तरुणाने नुकतीच औषधीशास्त्राची पदवी संपादन केली होती तो होता अठ्ठावीस वर्षांचा स्वीडिश काल लिनियस बागेतील पुष्कळशी झाडं त्यानं पूर्वी बघितलेली नव्हती तरीही त्यानं फुलांचं निरीक्षण करून त्यांचं वर्गीकरण सांगितलं होतं त्याचं हे कौशल्य पाहून क्लिफर्ड यांनी त्याला नेमून टाकलं तो सतराशे अडोतीसपर्यंत पर्यंत त्या ठिकाणी राहिला त्या काळात त्याने बागेतील सर्व झाडांचं वर्गीकरण तर केलंच पण त्याबरोबरच आपली पद्धत घासून पुसून घेतली हार्लेमला येण्यापूर्वीच सतराशे लिनियसनं एक छोटी पुस्तिका प्रसिद्ध केली होती तिचं नाव होतं मॅरेज ऑफ प्लांट्स वनस्पतींची लागवड वैद्यकशास्त्राचा अभ्यास करत असतानाच त्याने वनस्पतींच्या पुनरुत्पादक अवयवांचा म्हणजे फुलांचा अभ्यास केला होता त्याने फुलांचे चार भाग सांगितले होते फुलांभोवती हिरवं आवरण संदल म्हणजे सेपेल बहुधा रंगीत असणाऱ्या पाकळ्या पेटल्स फुलाचे पुनरुत्पादक अवयव केसरदल स्टॅमिन्स ज्यात परागकण असतात आणि त्यांचे स्त्रीलिंगी अवयव किंजदल कारपेल फुलातील हे चारही अवयव वेगवेगळ्या संख्येने वेगळ्या आकाराने किंवा वेगळ्या स्थानावर उपलब्ध असतात त्या त्या झाडाच्या पुनरुत्पादन पद्धतीवर आधारित वर्गीकरण त्यानं केलं होतं त्याच्या या कामाला समकालीन अभ्यासकांनी विरोधच दाखवला होता कारण होतं नैतिकतेचं त्यानं जी भाषा वापरली होती त्याबद्दल धार्मिक मंडळींचा आक्षेप होता फुलांमध्ये जी मिलन क्रिया होते त्याचं लाक्षणिक वर्णन लिनियसनं केलं होतं या विविध फलन प्रक्रियेनुसार त्यानं वनस्पतींचं वर्गीकरण देखील केलं होतं सतराशे पस्तीसच्या अखेरीस त्याने आपल्या सिस्टिमा नेचर या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रकाशित केली त्यात त्यानं प्राणी वनस्पती आणि खनिज यांची तीन स्वतंत्र अधिराज्य कल्पून त्यांचं तर्कशुद्ध वर्णन केलं होतं सुरुवातीला लिनियसनं वनस्पतींची विभागणी सपुष्प आणि अपुष्प अशा दोन गटात केली होती नंतर सपुष्पांची फोड फुलांच्या रचनेवर आधारित ठेवली पहिला वर्ग केला ज्या फुलात केसरदल आणि किंजदल असणारी एकलिंगी फुलं आली त्याचे पुन्हा केसर दलांची संख्या त्यांची लांबी त्यांची जागा यानुसार वर्ग केले वर्गाची फोड गणात म्हणजेच ऑर्डरमध्ये केली ती दलांच्या संख्येनुसार प्रत्येक गणाची विभागणी केली यामध्ये ही विभागणी वंशात म्हणजेच जिनियसमध्ये केल्या गेली त्यासाठी त्याची शरीररचना पाहिली वंशाची पोट विभागणी झाली आणि ही वंशाची पोट विभागणी त्यांनी स्पेसिसमध्ये म्हणजे जातीत केली त्याच्या ह्या वर्गीकरणात जात म्हणजे जा स्पेसिस हा शेवटचा घटक होता पुढे पोट जात आली ती त्याने आणली नव्हती लिनियसने प्राण्यांचं वर्गीकरण देखील याच पद्धतीनं केलं पण ते विस्तृत होऊ शकलं नाही कारण तोपर्यंत तो प्राण्यांचं शरीर विज्ञान फारसं ज्ञात नव्हतं मात्र वर्गीकरण करण्याचा हा पहिलाच प्रयत्न नव्हता तोपर्यंत बहुतेक शास्त्रज्ञांनी सजीवांची विभागणी आद्याक्षरांनुसार केली होती नाहीतर अधिवासावरून परिणामी देवमासा आणि मासा एका पंक्तीत बसले होते लिनियसने पहिल्यांदा देवमाशाला सस्तन प्राण्यात गणले वनस्पतीशास्त्रज्ञ वनस्पतींच्या अगडबंब वा नावाचा वापर करताना मेटाकुटीला येत ते पाहून तो एकाला म्हणाला अहो अशी नावं वापरू नका हो त्याऐवजी मी नावं देतो ती वापरून बघा त्याने काही परिचित वनस्पतींना दिलेली द्विनाम पद्धतींची सुटसुटीत नावं सांगितली आणि अशीच नावं त्यांनी प्राण्यांना देखील दिली सतराशे पस्तीसमध्ये त्याने तयार केलेली नावं होती पाचशे एकोणपन्नास सतराशे अठ्ठावन्नच्या दहाव्या आवृत्तीत ही नावं चार हजार तीनशे सत्याऐंशीवर पोहोचली त्याच्या द्विनाम पद्धतीमुळे पूर्वीची नावं मागं पडली या पद्धतीत पहिलं नावं असतं वंशाचं आणि दुसरं जातीवाचक त्याने वनस्पती आणि प्राण्यांसाठी वापरलेली ही पद्धत आता एकूणच सजीवसृष्टीसाठी स्वीकारली गेली आहे लिनियसनं दीर्घकाळ औषधी आणि वनस्पतीशास्त्राचा अध्यापक म्हणून काम केलं सजीवांच्या वर्गीकरणाच्या त्याच्या कामामुळे त्याला सतराशे एकसष्टमध्ये स्वीडनमधील महनीय नागरिकांचा दर्जा देण्यात आला युरोपमधील अनेक विद्वानांनी त्याचा गौरव केला स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सेसचा तो सहसंस्थापक आणि पहिला अध्यक्ष होता त्याचं पक्षाघाताच्या आजाराने सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये निधन झालं इतक्या प्रतिभाशाली शास्त्रज्ञाची एक चूक होती आणि ती म्हणजे ह्या जगात अंदाजे सहा हजार वनस्पती आणि चार हजार चारशे प्राणी होते हा त्याचा अंदाज नगण्य होता कारण त्याच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जात शास्त्रज्ञांनी केलेल्या सजीवसृष्टीचा अंदाज एक पूर्णांक तीन ते तीन कोटींच्या दरम्यान आहे त्यापैकी सुमारे वीस लाख प्रजातीचं नामांकरण लिनियसच्या द्विनाम पद्धतीनं झालं आहे ही त्याला एक प्रकारची आदरांजलीच म्हणायची चला तर मग मित्रांनो आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात आपण काल लीनियस यांच्याविषयीची माहिती घेतली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो चला तर मग मित्रांनो मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवनपरिचय ऐकण्यासाठी तोपर्यंत घरी राहा सुरक्षित राहा स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि हो घरीच आहात तर ऐकायला विसरू नका रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी